मित्रांनो, आज पवित्र पोर्टलवरती न्यूज बुलेटिनच्या माध्यमातून काही सूचना प्रकाशित करण्यात आलेल्या आहेत, याविषयी आपण माहिती पाहू. बघा, आज 11 जुलै रोजी पवित्र पोर्टलवरती ज्या सूचना देण्यात आलेल्या आहेत त्यामध्ये पहिल्या नंबरचा पॉईंट यापूर्वीच्या न्यूज बुलेटिनमध्ये जो पॉईंट देण्यात आलेला होता तोच आहे. त्यानंतर 2 नंबरचा पॉईंट हा सुद्धा यापूर्वीच दिलेला होता. त्यानंतर बघा, 3 नंबरच्या पॉईंटमध्ये मुलाखतीशिवाय पर्याय निवडलेल्या संस्थांपैकी rayat shikshan sanstha सातारा या संस्थेतील कर्मचाऱ्यांनी माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथे दाखल केलेल्या याचिका क्रमांक व अन्य संलग्न याचिका प्रकरणी दिनांक 5 जुलै 2024 रोजी सुनावणी झाली. या सुनावणीमध्ये माननीय न्यायालयाने काही निर्देश दिलेले असल्याने त्या निर्देशांचा यादी जाहीर करण्यावर काही परिणाम आहे किंवा कसे याबाबत शासकीय विधिज्ञ यांचे मत घेऊन पुढील कार्यवाही करण्यात येईल असे कळविण्यात आले होते. हा मुद्दा यापूर्वीच्या न्यूज बुलेटिनमध्ये देण्यात आलेला होता की रयत शिक्षण संस्थेमधील ज्या उमेदवारांची शिफारस करण्यात आलेली आहे त्या उमेदवारांना निवड द्यायची किंवा नियुक्ती द्यायची किंवा नाही हे शासकीय वकिलांचं मत घेऊन त्यावरती कार्यवाही करण्यात येईल असं कळवण्यात आलेलं होतं. त्यानंतर पुढील मुद्दा आहे, समांतर आरक्षणातील रिक्त पदांकरिता सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्याबाबत सदरची पदे मूळ जाहिरातीतीलच असल्याने दिनांक 25 फेब्रुवारी 2024 रोजी केलेल्या कार्यवाहीप्रमाणे या समांतर आरक्षणातील रिक्त पदांच्या शिफारसीबाबत कार्यवाही करता येईल. तथापि रयत शिक्षण संस्थेस नियुक्ती न देण्याबाबत माननीय उच्च न्यायालयाची अंतरिम स्थगिती पुढे चालू असल्याने नियुक्ती देण्याची कार्यवाही करता येणार नाही असे मत शासकीय विधिज्ञ यांनी व्यक्त केलेले आहे. बघा, रयत शिक्षण संस्थेमधील जो कोर्टाचा स्टे आहे त्या स्टेनुसार आणि अंतरिम आदेश देताना जो स्टे आहे तो स्टे कायम आहे, त्यामुळे रयत शिक्षण संस्थेमधील ज्यांची शिफारस झालेली आहे त्या उमेदवारांना नियुक्ती आदेश देता येणार नाहीत असं वकिलाचं मत आहे. त्यानंतरचा पुढील मुद्दा पहा मित्रांनो काय आहे, हा मुद्दा महत्त्वाचा आहे. खाजगी शैक्षणिक संस्थांच्या मुलाखतीशिवाय समांतर आरक्षणातील उर्वरित रिक्त जागांसाठीची सर्वसाधारण गुणवत्ता यादी माननीय उच्च न्यायालयातील याचिकेच्या निर्णयाच्या अधीन राहून प्रसिद्ध करण्यात येत आहे. म्हणजेच बघा, यापूर्वी आपण आपल्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं की कन्व्हर्जन राऊंडची एक निवड यादी बाकी आहे. ती निवड यादी मित्रांनो आज 11 जुलै रोजी पवित्र पोर्टलवरती प्रसिद्ध करण्यात आली आहे. बघा, न्यूज बुलेटिनद्वारे वेळोवेळी अद्ययावत माहिती प्रसारित करण्यात येईल याची अभिज्ञताधारकांनी नोंद घ्यावी. म्हणजेच मित्रांनो आपल्यासाठी गुड न्यूज आहे की आचारसंहितेमुळे जी स्थानिक स्वराज्य संस्थांनाच फक्त समांतर आरक्षणाची निवड यादी प्रसिद्ध करण्यास परवानगी दिलेली होती, समांतर आरक्षणामधील जे खाजगी संस्थांमधील जागा आहेत, या जागाची जी उर्वरित निवड यादी आहे ती निवड यादी आज 11 जुलै रोजी पवित्र पोर्टलवरती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे.